हाय हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत असायलाच हवे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळा म्हटलं की जितका आनंदाचा, थंडगार, हवा हवासा वाटतो, पण तितक्याच प्रमाणात आजारपण देखील घेऊन येत असतो. अशाच आजारपणासाठी घरगुती तुम्ही काय उपाय करू शकता, कोणती काळजी घेऊ शकता, हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि सगळे घरगुती उपाय पाहिजे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता पावसाळा म्हटलं की निसर्गाचं सौंदर्य अगदी खुललेलं असतं. पाऊस त्याच्यासोबत बरेच आजार देखील घेऊन येतो. या काळात सर्दी, खोकला, ताप यासारखे आजार तर सामान्यपणे होतच असतात. आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होतात. पण हाच पाऊस एकटा येत नाही, तर त्याच्यासोबत आजार घेऊन येतो. म्हणूनच आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती असे अनेक उपाय पाहणार आहोत, टिप्स पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला प्राथमिक उपचार करता येईल. आता पावसामुळे डबके साचतात, त्यामुळे तेथे जंतू देखील होतात. यामुळे थंडी, ताप यासारखे आजार होतात. थोडा निष्काळजीपणा केला तर आपले आरोग्य धोक्यात येते आणि डॉक्टरांच्या फेऱ्या वाढतात. त्यामुळे पावसाळ्यात खाण्यापिण्यासोबत स्वच्छतेची देखील काळजी घ्यावी लागते. घरी शिजवलेले ताजे अन्न खाणे, बाहेरचे उघड्यावरच चमचमीत खाऊ नये, कारण पावसाळा म्हटलं की गरमागरम भजी असं चटपटीत खाण्याची इच्छा होतेच. त्यामुळे शक्यतो हे सर्व पदार्थ घरी तयार करून ताजे खावेत, बाहेरचे खाऊ नये. बाहेरून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुणे, पावसात भिजल्यास संपूर्ण शरीर आणि डोकं कोरडं करणे, अशा बरेच काळजी आपण घेऊ शकतो आणि घेणं आवश्यक देखील तितकंच आहे. आजारातून वाचण्यासाठी वेळीच काहीतरी उपाययोजना करायला हव्यात. आता कोणकोणते आजार होऊ शकतात आणि त्याचे प्राथमिक उपचार कोणते हे आता पाहूयात. पहिला म्हणजे त्वचारोग. पावसाळ्यात लोकांना चर्मरोग म्हणजे त्वचा विकार, घामोळे, फोड येणे आदी त्रास होण्याची शक्यता अधिक असते. हे सर्व सर्व जे आहे ते फंगल इन्फेक्शन असू शकतं, ज्याचे कारण असते पावसामुळे निर्माण होणारा ओलावा. पावसात शक्यतो बाहेर फिरू नये. वेळ आलीच तर छत्री, रेनकोटचा पूर्ण वापर करावा. त्यातूनही जर पावसात भिजणे झालेच तर घरी आल्यावर अंग स्वच्छ पुसून त्वचा कोरडी करावी. हातापायाच्या बोटातील घाण, काखेतील जागा स्वच्छ आणि कोरडी ठेवावी. तरीही त्वचेला खाज सुटल्यास किंवा इन्फेक्शन झाल्यासारखे वाटले असेल तर त्वरित डॉक्टरांकडे यावे, औषधोपचार करावे. त्वचेच्या आजाराकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात खूप महागात पडू शकतं आणि डॉक्टरांच्या फेऱ्या वाढतात. मग एकदा जाण्याऐवजी तुम्हाला 5 ते 6 वेळा जावं लागतं, कारण आजारपण वाढलेलं असतं. म्हणून ही प्राथमिक काळजी नक्कीच घ्या. अजून कोणते उपाय आहे करू शकता ते व्हिडिओच्या शेवटी मी नक्कीच सांगणार आहे. 15 उपाय आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा.
आता दुसरं म्हणजे डोळ्यांचे विकार. पावसाळ्यात हमखास होणारा आणखी एक आजार म्हणजे डोळ्यांचे विकार. डोळ्यात जळजळ होणे, डोळे सुजणे, पाणी येणे, डोळे एकमेकांना चिकटणे, डोळ्यात वेदना होणे हे सर्व डोळ्यांच्या आजाराचे लक्षण आहे. या आजारापासून वाचण्यासाठी डोळे थंड पाण्याने वारंवार स्वच्छ धुतले पाहिजेत. तसेच डोळे सतत चोळू नये, त्यांना हात लावू नये. डोळ्यामध्ये नियमितपणे गुलाबजल घातले पाहिजे. डोळ्यांना इन्फेक्शन झाल्यास त्वरित आय स्पेशालिस्टला म्हणजे नेत्रतज्ज्ञांना दाखवले पाहिजे. कोणताही हलगर्जीपणा करू नये. काय होतं, आपण दुर्लक्ष केलं तर मग आजारपण वाढतं आणि मग आजारपण वाढलं की मग डॉक्टरांच्या फेऱ्या वाढतात, औषध उपचारासाठी लागणारा खर्च देखील तितकाच वाढतो. नंबर 3, पोट बिघडणे. पचनक्रिया कमकुवत झाल्याने पोट बिघडणे हा पावसाळ्यात हमखास होणारा आजार आहे. पावसाळ्यात डायरिया म्हणजे जुलाब, उलटी यासारख्या आजारामुळे लोक त्रस्त होतात. त्यामुळे या काळात खाण्यापिण्याची विशेष अशी काळजी घेतली पाहिजे. घरी शिजवलेले ताजं अन्न जे असतं तेच खावे. बाहेरचे उघड्यावरील चमचमीत पदार्थ खाणे टाळले पाहिजे. पोटाचा त्रास असल्यास अगदी हलका आहार घ्यावा. तसेच अन्नपचन चांगले होण्यासाठी जेवणानंतर थोड्या वेळ फेऱ्या मारल्या पाहिजे, म्हणजे शतपावली केली पाहिजे, जेणेकरून तुमचं अन्न जे खाल्लेलं आहे ते व्यवस्थित त्याचं पचन होईल. नंबर 4, मलेरिया व डेंग्यू. पावसाळा आला की टायफॉईड, मलेरिया, डेंग्यू यासारखे तापाचे जे आजार असतात भयंकर, ते तर होतातच. मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचलेले असते. त्या पाण्यात अनेक जंतू असतात. साचलेल्या पाण्यात डासांची संख्या वाढते. तेच डास मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया यासारख्या आजारांना कारणीभूत ठरतात व त्यांचा प्रसार करतात. डेंग्यू झालेल्या व्यक्तीला शरीरातील रक्तपेशी कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे हा आजार जीवघेणा ठरू शकतो. म्हणूनच या आजारापासून वाचण्यासाठी डास मारण्याचे औषध फवारले पाहिजे. संध्याकाळ होण्यापूर्वी दरवाजे, खिडक्या बंद केल्या पाहिजेत. तसेच घराच्या आसपास झाडांमध्ये व रस्त्यावर पाणी जमा होऊ नये याची नक्कीच काळजी घेतली पाहिजे. झाडे असतील घरात तर वेळोवेळी त्याची स्वच्छता देखील केली पाहिजे, नाहीतर झाडांमध्ये देखील मच्छर जाऊन बसलेले असतात. नंबर 5, अन्नातून होणारी विषबाधा. पावसाळ्याच्या दिवसात अन्नामधून विषबाधा होण्याची शक्यता असते आणि धोका असतो. त्यामध्ये पोटात दुखणे, उलटी होणे, जुलाब होणे यासारखी लक्षणे दिसून येतात. अन्नातून झालेले या विषबाधेमुळे रुग्णाला गळल्यासारखे वाटते, ताकद कमी होते असे वाटते, म्हणजे ओव्हरऑल तुमची शक्ती कमी होते, इम्युनिटी कमी होते. या आजारात शरीरातील पाणी कमी होतं, त्यामुळेही त्रास होतो. अशा अवस्थेकडे दुर्लक्ष न करता त्वरित डॉक्टरांना दाखवून औषध घ्यावे. तसेच साधे पचायला हलके अन्न खावे. कच्चे अन्न, सॅलड वगैरे खाऊ नये. रस्त्यावरील चमचमीत पदार्थ खाणे टाळावे. विशेष म्हणजे पावसाळा असो वा उन्हाळा, भाज्या, फळे नेहमी स्वच्छ धुवूनच खावीत.
अशा प्रकारची तुम्ही या पावसाळ्यामध्ये नक्कीच काळजी घेऊ शकता. आता शेवटचं आहे ते म्हणजे सर्दी आणि फ्लू. पावसाळ्यातील सर्वात सामान्य आजारांपैकी म्हणजे सर्दी, फ्लू म्हणजेच ताप, सर्दी दरवर्षी लाखो लोकांना संक्रमित करतात. आता मान्सूनच्या आगमनानंतर म्हणजे पावसाळा आला की हवामानात बदल होतो. आता तर खूप प्रचंड ऊन आणि उन्हानंतरनं डायरेक्टली पाऊस असं होते. उन्हाचं टेम्परेचर देखील ह्यावर्षी खूप होतं, त्यामुळे तापमानात चढ उतार होतात आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती कमकुवत होते. हे आपल्याला असुरक्षित बनवते आणि खोकला, सर्दी, फ्लू होण्यास अधिक अधिक याचा परिणाम होतो किंवा आपली बॉडी लगेच सर्दी खोकला हे करते, कारण आपली इम्युनिटी कमी झालेली असते आणि ज्याची इम्युनिटी जास्त तो आजारातनं पटकन बरा होतो किंवा त्याला आजार होतच नाही असं देखील आहे. स्वच्छता राखणे, वारंवार हात धुणे, पृष्ठभाग निर्जंतुक करणे, व्यायाम करणे, रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करणे आणि उबदार आणि कोरडे राहणे हे काही सोपे उपाय आहेत जे प्रत्येकाने सामान्य सर्दी आणि फ्लूच्या प्रकरणापासून म्हणजे आजारांपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी केले पाहिजे. आता ही सर्व बेसिक माहिती झाली. यापुढील जे आहे ते आपण घरगुती उपाय पाहणार आहोत. नंबर 1, पावसाळ्यात तुम्ही नियमितपणे हळदीचे दूध पिऊ शकता. हळदीच्या दुधात अँटीबायोटिक गुणधर्म असतात. दररोज रात्री हळदीचे दूध पिऊन झोपल्याने सर्दी, खोकला आणि व्हायरल फ्लूपासून आराम मिळू शकतो. नंबर 2, पावसाळ्यात खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही मध आणि आलं याचं चाटण करून खाऊ शकता. मध आणि आलं यातील गुणधर्मामुळे खोकल्यापासून आराम मिळतो आणि घशात होणारी खवखव देखील दूर होते. नंबर 3, आता पावसाळ्यात सर्दीचा त्रास होत असेल तर तुम्ही गरम पाण्याची वाफ घेऊ शकता. आता पावसाळा चालू झाला का ह्या बेसिक गोष्टी तुम्ही नक्कीच केल्या पाहिजे. जरी तुम्हाला काही सर्दी खोकला नाही झाला तरी रोज हळदीचं दूध व 2 ते 3 दिवसातनं वाफ घेऊ शकता. आणि जर सर्दी खोकला झाला तर दिवसातून 2 ते 3 वेळा गरम पाण्याची वाफ घेतल्याने देखील तुम्हाला आराम मिळू शकतो. तसेच सर्दीमध्ये तुम्ही भीमसेनी कापूरचा सुद्धा वास घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला पटकन आराम मिळेल. नंबर 4, खोकला झाला असेल तर घशाचं इन्फेक्शन दूर करण्यासाठी तुम्ही तुळशीचा काढा पिऊ शकता. तसेच तुळशीचा चहासुद्धा सर्दी खोकल्यापासून आराम मिळवून देऊ शकतो. रेग्युलर आपण चहा बनवतो त्याचमध्ये आलं आणि तुळशीची पाने तुम्ही टाकून त्याचा चहाबरोबरच ते उकळून ते पिऊ शकता, जेणेकरून तुम्ही चहाबरोबरच हेल्दी काहीतरी पिताय, आराम देखील मिळेल. 5, पावसाळ्यात होणाऱ्या सर्दी खोकला आणि डोकेदुखीवर निलगिरीचे तेल आहे ते उपयुक्त ठरू शकते.
छातीत साचलेला जो कफ आहे तो साफ करण्यासाठी तसेच त्यातील बॅक्टेरिया नष्ट करण्यासाठी तुम्ही निलगिरीचे तेल वापरू शकता. पाण्याला उकळी काढून तुम्ही त्यात निलगिरी तेलाचे 4 ते 5 ड्रॉप टाकू शकता आणि टॉवेल डोक्यावर घेऊन त्याची वाफ घ्यायची. मशीनची वाफ घेण्यापेक्षा पातेल्यात पाणी गरम करून त्याच्यामध्ये निलगिरीचं तेल टाकून ती वाफ घेतल्याने तुम्हाला पटकन फरक मिळतो मशीनच्या वाफेपेक्षा. मशीनची वाफ पटकन येते, पण तरी देखील ही पाण्याची वाफ पिणे तुम्हाला पटकन फरक पडतो. नंबर 6, कोरड्या खोकल्यासाठी मधाचे अनेक आश्चर्यदायक फायदे आहेत. यात अनेक दाहक विरोधी, बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आणि अँटीऑक्सिडंट गुण आहेत, जे घसा खवखवणे दूर करू शकतं. कोरड्या खोकल्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी कोमट पाणी आणि मध मिसळा त्यामध्ये आणि हे पाणी तुम्ही पिऊ शकता. रात्री झोपण्याआधी देखील हे पिऊ शकता. 7, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. लसूण. लसणातील अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल जे गुणधर्म आहेत त्यामुळे बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आणि दाहक विरोधी गुणधर्मामुळे ते खोकला आणि सर्दी यासारख्या परिस्थितीवर उपचार करण्यासाठी लसूण हा उपयुक्त ठरतो. लसणाचे नियमित सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर देखील कमी होतं. नंबर 8, जास्त प्रमाणात गॅस होत असेल तर जेवणाच्या आधी कोमट पाण्यातून तूप घेणे. पचनक्रिया सुधारण्यासाठी जेवणाआधी आल्याचा रस मधातून किंवा सेंधव मिठातून घेतल्यास त्याचाही गॅस कमी करण्यासाठी आणि वात कमी करण्यासाठी उपयोग होतो. 9, पावसाळ्याच्या काळात कोणताही पदार्थ खाताना त्यावर शक्यतो तूप घालावे, म्हणजे हे पदार्थ स्नेहयुक्त होऊन शरीरातील कोरडेपणा दूर होण्यास मदत करतात. कोरडेपणा दूर झाल्यास वाताचे विकार कमी होण्यास मदत होते. याआधीच्या मी बऱ्याच टिप्समध्ये वातावर कोणते तुम्ही उपाय घरगुती करू शकता याबद्दल माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला वात झाला असेल तर त्यावर अजून माहिती जाणून घ्यायची असतील, टिप्स जाणून घ्यायचे असतील तर याआधीचे मी जे टिप्सचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे ते नक्कीच चेक करू शकता. तसेच तुपामुळे पदार्थ पचायला सोपे होत असल्याने फुलका, भात, थालीपीठ यासारख्या पदार्थांवर तुम्ही आवर्जून तूप घालू शकता. नंबर 10, आपण जे अन्नपदार्थ खातो ते गरम ताजे खायला हवे. तसेच जुने धान्य वापरणे जास्त चांगले, ते पचायला हलके असतात. भात करताना तांदूळ भाजून घेणे, डाळी भाजून घेणे यामुळे ते पदार्थ पचायला हलके जातात. कुकरमध्ये खूप शिट्ट्या घेऊन शिजवण्यापेक्षा मोकळा भात शिजवल्यास तो पचायला हलका होतो. नंबर 11, पोटाला आराम देणे गरजेचे आहे. आपल्याला आपल्या परंपरेनुसार या काळात उपवास करणे आवश्यक आहे. त्यामुळे मंद झालेल्या अग्नीवर ताण न येता पचनक्रिया आणि पर्यायाने आपली तब्येत चांगली राहते. त्यामुळे आठवड्यातून 1 ते 2 वेळा तुम्ही उपवास नक्कीच करू शकता. संध्याकाळी लवकर आणि लवकर जेवायचं 7च्या आत आणि हलकं अन्न खायचं, जेणेकरून तुमची पचनक्रिया व्यवस्थित राहील आणि तुम्हाला कोणताही आजार होणार नाही.
12. या दिवसात भाजलेला हलका आहार घेणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे पोट हलके राहते आणि पचनाच्या किंवा गॅसेस, ॲसिडिटी अशा तक्रारींपासून आपण दूर राहू शकतो. वाताला पोटात पुरेशी जागा असेल तर हा वात आपल्याला त्रासदायक ठरत नाही. जर तुम्ही जेवलेले असाल पोटभर तर तुम्हाला वाताचा त्रास होणार नाही. फक्त तुम्ही हलकं फुलकं खायचं, जास्त तेलकट वगैरे खाऊ नये. 13. रात्री उशिरा जेवण करणे टाळावे. त्याऐवजी सायंकाळी 7 ते 8च्या दरम्यान खावे. त्यामुळे काय होतं, अन्न पचायला पुरेसा कालावधी मिळतो आणि पोटाच्या तक्रारी दूर होतात. जेवणानंतर हालचाली झाल्यामुळे अन्नपचन क्रिया सुलभ होते. त्यामुळे लवकर जेवणे केव्हाही फायद्याचेच ठरते. नंबर 14. पावसाळ्यात बाहेर चालायला जाणं आणि व्यायाम करणं हे कमी प्रमाण होतं त्याचं, कारण पाऊस असल्यामुळे आपण जाणं टाळतो. रोज कोणत्या ना कोणत्या प्रकारे किमान 30 मिनिट शारीरिक व्यायाम करणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही सूर्यनमस्कार आणि योगा देखील करू शकता. अगदी हे सगळं घरच्या घरी होऊ शकतं, त्यामुळे हे तुम्ही नक्कीच करू शकता. नंबर 15 आणि सगळ्यात शेवटचा उपाय म्हणजे रोजच्या आपल्या चहाऐवजी हर्बल टी घ्यावा. तसेच सकाळी उठल्यावर व रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्यावे, जेणेकरून तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल, पचनक्रिया सुधारेल आणि तुम्हाला आराम मिळेल. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका.